दौलताबाद जवळ अपघात करून मृत्यूस कारणीभूत असलेल्या वाहन चालकावर दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज गुरुवार अकरा सप्टेंबर रोजी दौलताबाद पोलिसांनी माहिती दिली की दहा सप्टेंबरला रात्री आठ वाजता फिर्यादी सचिन कौतिक खमाट, वय तेवीस वर्ष, राहणार सातारा परिसर, छत्रपती संभाजीनगर यांनी दौलताबाद पोलीस ठाण्यात तक्रार दिली की एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता ते दुचाकीवरती जात असताना आरोपी वाहन क्रमांक एम एच चाळीस बी एल सात नऊ दोन नऊच्या चालकाने अचानकपणे ब्रेक मारल्याने फिर्यादी यांची दुचाकी पाठीमागून आरोपीच्या कंटेनरला धडकली. यामध्ये फिर्यादी यांचा मित्र प्रतीक मोरे, राहणार छत्रपती संभाजीनगर याचा मृत्यू झाला आहे. सदरील वाहन चालकास मृत्यूस कारणीभूत असल्याप्रकरणी दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी दौलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल खंडागळे हे पुढील तपास करीत आहे, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे.